3:30 सांगितलं होतं, पण नवीन जिल्हाधिकारी जॉईन झाल्याच्या नंतर मी त्यांना भेटलो नव्हतो. त्यांना सांगितलं होतं 2, 2:15 पर्यंत पोहोचतो, पण माणिकरावजी ठाकरे माझ्याकडे चहाला आल्यामुळं तो वेळ लागला.
इकडे घे ना एकदा.
त्यांचा सन्मान करून जाऊन यायला थोडा उशीर झाला. त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
नाही, पण तुमच्यावर प्रेम असल्यामुळे कोणी जाणार नव्हतं हे तुम्हालाही माहिती आहे.
सुरू करू का मोहन महाराज? मध्ये या. हे थोडं महाराजांना येऊ द्या. मी महाराज इकडे राहू द्या, चप्पल राहू द्या. महाराज आपला विषय घेतो आणि राजकीय आधी संपवतो. या नाही मध्ये या ना महाराजांमध्ये मध्ये मध्ये. सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित आमचे राष्ट्रवादीचे नेते पठाणसाहेब, वसंतरावजी सुजावे, आमचे शिवराज पाटील होटाळकर, माधवराव पावडे, साहेबराव धनगे, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होऊ घातलेले नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे आणि पत्रकार मित्र. विधानसभेची निवडणूक मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवावं लागली. 24 तारखेला संध्याकाळपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो आणि 24 तारखेलाच रात्री मला निरोप आला की 25 तारखेला तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचा AB form घेऊन ही निवडणूक लढवायची आहे. निवडणुका संपल्या आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मान्यवरांनी प्रवेश करावा यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो, प्रयत्न करत आहे. थोडं मोबाईल बंद करता का? त्यामध्ये माजी आमदार अविनाशराव घाटे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी सदस्य हंसराज पाटील, लोह्याचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसाताई केंद्रे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असताना आता नाही पण माधवराव पावडे, त्यांच्यासोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबराव धनगे, नेताजी भोसले अनेकांनी प्रवेश केला. त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये जवळपास 247 लोक त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले घेऊन मुंबईला आले. शिवराज पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य विनायकराव शिंदे यासोबत अनेकांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. परवाच देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख, माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर त्यांच्यासोबत 4 APMCच्या सदस्यांनी म्हणजे एकंदरीत 6 आणि दिगंबर कौरवार आणि त्यांच्यासोबत काही तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मोहन अण्णांनी प्रवेश केला पाहिजे असा माझा त्यांच्याकडे आग्रह होता आणि मग मोहन अण्णांनी मला सांगितलं की मला प्रवेश करायचा आहे, पण तो प्रवेश माझा नांदेडमध्येच झाला पाहिजे. त्यामुळं मोहन अण्णांच्या प्रवेशाला थोडासा विलंब झाला आणि उद्याच्या 28 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांच्या उपस्थितीत मोहन अण्णा हंबर्डे यांचा प्रवेश होतो आहे. मोहन अण्णांच्या सोबत अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य, अनेक महापालिकेचे सदस्य, अनेक नगरसेवक, इतर काही पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, त्यांच्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेली मंडळी ही देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून प्रवेशाच्या आधी मोहन अण्णाच्या या निर्णयाचं खूप खूप स्वागत करतो.
अण्णाच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चित बळकटी मिळेल आणि आम्ही सगळे, मी आमदार झाल्याच्या नंतर राष्ट्रवादीत आलेले, अगोदर राष्ट्रवादीत असलेले सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये कसा नंबर 1चा होईल यासाठी निश्चित आमचा प्रयत्न त्या निमित्तानं राहणार आहे. या संदर्भातलं कोणाला काही विचारायचं विचारा. त्याच्यानंतर थोडं महाराजाच्या संदर्भाने 1-2 मिनिटं बोलणार आहे.
जिल्हाध्यक्ष दिसत नाही साहेब, जिल्हाध्यक्ष दिसणार झाले.
28 तारखेला जो कार्यक्रम झाला आहे, 28 तारखेला जो प्रवेशाचा कार्यक्रम आहे तो नेमका कशासाठी ठेवलेला आहे?
हा नाही, 28 तारखेला दादांचं आगमन होईल नांदेडला. त्यानंतर आता मोहन अण्णा पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यांचं कार्यालय होतं. जसं आता माझ्या पाठीमागचे बोर्ड बदलत चालले तसं त्यांचाही बदलायला लागला. त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणून अगोदर तिथे उद्घाटन होईल आणि उद्घाटन करून ओम गार्डन या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होईल.
अण्णांच्या प्रवेशाला वेळ लागत गेला.
नाही, अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागण्याचे कारण मी अगोदरही सांगितलं. अण्णाची मानसिकता पूर्णपणाने झालेली होती. नागपूरला अधिवेशन चालू असताना आदरणीय दादांची आणि मोहन अण्णांची मी भेट घडवून आणलेली होती. त्याच्यानंतर मुंबईला भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे. पण त्यांचं म्हणणं होतं की दादा नांदेडला आले पाहिजे आणि त्यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे.
स्थानिकचे काय विरोध होता, अडचणी स्थानिकच्या?
तेव्हा विरोध असण्याचा काही कारण नाही.
नाही काय अटी वगैरे?
आजही जिल्हाध्यक्ष नाही आहेत.
नाही, आज जिल्हाध्यक्षाचा विषय असा आहे की माझ्यासोबत दिलीपराव धर्माधिकारी कुंभला होते आणि त्यांच्या आज.